तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. काल 8 वाजून 45 मिनिटाला एवढी दुःखद घटना समजली. अख्खा महाराष्ट्र दुःखामध्ये आहे. दादा हे सर्व महाराष्ट्राचे दादा होते. आज आपण मीडियावर बघतोय, जिकडे तिकडे दादा, दादाचं शोक आणि दादा म्हणून रडत आहेत, कारण दादा हे सगळ्याचे दादा होते आणि खरं तर प्रत्येकाच्या सुखात दुःखात जाणारे होते. मला वाटतं पाचोऱ्यामध्येही ते बरेच वेळ आलेले आहेत आणि पाचोऱ्यामध्ये आल्यानंतर मला वाटतं सरांची बी त्यांची काही भेटीगाठ झाली असेल. सर, दादांची स्वभाव कसा होता?
दादा अत्यंत परखड, शिस्तबद्ध, स्वच्छताप्रिय आणि हजरजबाबी होते. दादा अतिशय मिश्किल स्वभावाचे पण होते. दादांचा सगळ्यात महत्त्वाचा गुण म्हणजे तोंडावर काम असेल, होत असेल तर सांगणे. कोणालाही दादांनी कधी खोट्यापणाने आश्वासनं भूलथापा न देता कोणालाही दादांनी स्वतःच्या मागे किंवा पक्षाच्या मागे किंवा संघटनेच्या मागे फिरायला कधीच प्रवृत्त केलं नाही. दादांच्या मागे सतत कामाचा गराडा असायचा, प्रचंड कार्यकर्त्यांची गर्दी असायची. आणि आज महाराष्ट्र जो हळहळतो आहे त्याचं कारण तेच आहे की काम करणारा माणूस, ज्या माणसाने कधी कोणाचा जात, धर्म, पक्ष सुद्धा बघितला नाही. दादाकडे एखादा विरोधी पक्षातला माणूसही कधी गेला असेल तरी सुद्धा दादाने त्याचं एका मिनिटात काम करून दिलेलं आहे, असा दादा होता. आणि हा संपूर्ण महाराष्ट्राचा दादा आज आपल्यातून निघून गेलेला आहे. इतकी दुर्दैवी वेळ आज महाराष्ट्रावर यावी हे खरं तर अतिशय परमेश्वराने अतिशय नियतीनं असा इतका घाला मोठा घातलेला आहे की आज सुद्धा मन आपलं मान्य करत नाही की दादा आपल्यातून निघून गेले आहे. दादाचं काम हेच दादाचं मतं मागण्याचं साधन पण होतं. दादांनी आपल्या संपूर्ण महाराष्ट्रासाठी लाडकी बहीण योजना असेल किंवा तत्सम ज्या काही योजना असतील, दादांनी अर्थमंत्री असता कारणाने संपूर्ण महाराष्ट्राचं अतिशय योग्य पद्धतीने नियोजन अनेक वर्ष दादांनी केले. 6 वेळा दादा उपमुख्यमंत्री होते आणि या 6 वेळा उपमुख्यमंत्री दादांकडे नेहमी अर्थ खातं असायचं. या महाराष्ट्राचं खऱ्या अर्थानं बजेट दादांनी प्रत्येक वेळी सांभाळलं आहे आणि दादा आपल्यातून निघून गेलं हे आज संपूर्ण महाराष्ट्राला न पटणारी अशी गोष्ट आहे. त्याच्यामुळे आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना, सर्वपक्षीय लोकांना असं वाटतंय की आपल्या घरातलाच माणूस गेला आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातला दादा आपला हरवला, हे आमचं मन आजही कुठेही मान्य करायला तयार नाही.
अजितदादा हे पाचोऱ्यामध्ये बी येऊन गेलेले आहेत आणि दिलीप भाऊंच्या घरी आलेले आहेत. विकास पाटील त्यावेळेस नगरसेवक बी होते आणि त्यांच्या एकदम क्लोज होते. एक त्यांची आठवण म्हणून तुम्हाला त्यांचे एक काम, कोणती आठवण आठवतं तुम्हाला?
ज्या वेळेला माननीय दिलीप भाऊ आमदार होते त्यावेळेला आम्ही पाचोरा भडगावातलं काही शिष्टमंडळ हे आपल्या गिरणा नदीवरती 5 बंधारे आम्हाला द्यावेत बुवा यासाठी दादांकडे गेलो होतो. आणि मुंबईला दादाकडे गेला असताना दादाने आम्हाला सकाळी 6 वाजून 30 मिनिटाची वेळ दिलेली होती. दादा अतिशय शिस्तप्रिय होते.
आम्हाला पाचोरा भडगाव तालुक्यातील जवळजवळ 30-35 लोकांचं शिष्टमंडळ गेलेलं होतं. त्यावेळेला आम्ही फक्त आम्हाला पोहोचायला 10 ते 15 मिनिट उशीर झाला आणि दादांनी घरी आम्हाला नाश्त्यासाठी बोलवलं होतं. दिलीप भाऊंच्या सोबत आम्ही सगळे कार्यकर्ते गेलो, परंतु आम्हाला मोजून 10 ते 15 मिनिटं उशीर झाला आणि त्या 15 मिनिटाच्या उशीरमध्ये दादा त्यांच्या घरून बंगल्यातून मंत्रालयात गेले होते. मग तेव्हा आमची भेट ही सकाळची भेट होती, ती संध्याकाळी 4:30ला भेट ठरली आणि संध्याकाळी 4:30ला आम्ही ती भेट घेतली. त्या भेटीमध्ये दादांनी ताबडतोब ऑन the spot फैसला केला. 5 जे आपले बंधारे बांधायचे होते त्याच्यासाठी मेरीला नावाची संस्था असते, त्या संस्थेला फोन केला, नाशिकहून त्यांचे अधिकारी बोलवले आणि पाणी पाणी वाटपाचा प्रमाणपत्राचा दाखला असतो त्यावेळी दादांनी उपलब्ध करून दिला. दुर्दैवाने आम्ही मंत्रालयाच्या पायऱ्या खाली उतरलो आणि जोपर्यंत आम्ही आमच्या रूमवर येत नाही तोपर्यंत दादांनी त्या दिवशी राजीनामा दिला होता आणि राजीनामा दिल्या कारणाने ते दुर्दैवाने तो आपला जो 5 बंधारे जे आपल्या या ठिकाणी गिरणा नदीवर बांधायचे होते ते तसेच राहून गेले. नंतरच्या काळामध्ये आघाडी सरकार आलं नाही, वेगवेगळ्या सरकारच्या माध्यमातून तो एक फार मोठा बॅकलॉग आपला या पाचोरा भडगाव मतदारसंघात राहिला. असे अनेक प्रसंग आहे की दादा हे शिस्तबद्ध होते, त्यांना वेळेचं महत्त्व होतं आणि महाराष्ट्रात नव्हे तर देशातला एकमेव असा नेता असेल जो सकाळी 6 वाजता मिटिंगा घ्यायचा, सकाळी 6 वाजता कामाला सुरू करायचा, रात्री उशिरापर्यंत काम करायचा. प्रचंड ऊर्जावान, प्रचंड ऊर्जा असलेला माणूस आपल्यातून निघून गेला हे आजही मन मान्य करत नाही.
आता बघितलं दादांच्या ही आठवणी आहेत त्या सगळ्यांचा. आज तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकात हे सगळे हे एका पक्षाचे नाही आहेत, म्हणजे दादावर किती प्रेम करणारे होते सर्व पक्षीय, सगळे व्यापारी, म्हणजे पक्ष म्हणून इथं नाहीये, म्हणजे दादावर प्रेम करणारा अख्खा महाराष्ट्रच आपल्याला दिसून येत आहे. आज हळहळ होत आहे. आपल्यासोबत आहेत काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सचिन दादा. दादा, आपल्या महाराष्ट्राचं किती नुकसान झालं असं वाटतं?
खूप मोठं नुकसान झालं. दादांचं एक वाक्य होतं की म्हणजे मी गेल्यानंतर माझ्या कामाचं तुम्हाला मूल्यमापन होईल, मी जोपर्यंत आहे तोपर्यंत मी काय काम करतोय हे जनतेला कदाचित कळणार नाही, पण मी गेल्यानंतर कळेल. आणि खरोखर सांगतो तुम्हाला की एक कामाचा दादा म्हणून त्यांची जी ओळख होती, ते सकाळी जे शेड्यूल व्हायचं त्या शेड्यूलप्रमाणे ते वागायचे. आणि त्याचप्रमाणे जेव्हा मला एक अनुभव असा आला होता की मराठा क्रांती मोर्चाच्या आणि सगळ्याच मराठा समाजाच्या संघटनांनी आम्ही या ठिकाणी त्यांना निवेदन दिलं होतं की एका अधिकाऱ्याने समाजाबद्दल एक अपशब्द वापरले होते आणि तो अतिशय वाईट होता आणि त्याच्यामुळे तो बडतर्फ करावा. दादांनी सांगितलं की हे काम होणार, 100% होणार आणि ते 100% झालं. असे त्यांचं व्यक्तिमत्व होतं. आणि अशी दादा महाराष्ट्रातून जाणे म्हणजे हा एक सामाजिक पण पोकळी निर्माण झाली आहे आणि महाराष्ट्राच्या कार्यकर्त्यांना पण पोकळी निर्माण झाली आहे की त्यांच्याकडे ते कोणताही पक्ष बघत नव्हते, राजकीय बघत नव्हते, पण काम बघत होते.
तुम्ही काम आणलंय, काम ते लगेच करून टाकत होते. त्यांची कामाची हातोटी जी आहे, त्यांच्या हातोटी सारखा आजपर्यंत कोणी मंत्री नाहीये आणि कोणी राजकीय कार्यकर्ता होऊ शकत नाही, कारण सकाळी 6 वाजता ऑफिसमध्ये त्यांचा कर्मचारी जो आहे तो येण्याच्या अगोदर ते हजर राहायचे. त्यामुळे असे दादा जाणे आणि असा माणूस आजही म्हणजे उद्याही होणार नाही आणि कालही झाला नाही. असा व्यक्ती जाणं म्हणजे खूप मोठी पोकळी निर्माण झालेली आहे.
अशी परिस्थिती आहे सगळीकडे. आज बघता सगळीकडे दुःखच दुःख आहे. आपल्यासोबत आहेत, आपल्यासोबत मॅडम आहेत. मॅडम, एवढी मोठी घटना झालेली आहे आपल्या आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री गेलेले आहेत, एकदम दुःखद घटना, त्याच्याबद्दल काय सांगाल?
आमचा दादांशी भेटण्याचा एक प्रसंग होता. आम्ही एका कामानिमित्त दादांना भेटायला गेलो होतो दादांच्या बंगल्यावर. दादांनी आम्हाला सकाळी 7 वाजेची वेळ दिली होती. आम्ही पोहोचण्याच्या अगोदर तिथे दादांना भेटणारे लोक येऊन थांबलेले होते आणि दादा शार्प 7 वाजेच्या अगोदर तयार होऊन हॉलमध्ये बसलेले होते आणि आमचं जे काम होतं ते लागलीच दादांनी फोन केला आणि लागलीच फोनवर आमचं काम सॉल्व्ह झालं. आमचं काम लगेच दादांनी करून दिलं. हा एक दादांच्या संदर्भातला माझा स्वतःचा एक जवळून घेतलेला अनुभव. दादांसारखा नेता या महाराष्ट्रात पुन्हा होणे नाही. एक तेजस्वी, शिस्तप्रिय असा तारा आज निखळलेला आहे. महाराष्ट्राची खूप मोठी अपरिमित हानी झालेली आहे. आपला महाराष्ट्र खूप मागे पडलेला आहे असं मला तरी वाटतं आता दादांच्या जाण्याने. आज सकाळीच मी माझ्या गॅलरीमध्ये उभी होती. म्हणजे सांगण्याचा उद्देश हा की आज अगदी नेत्यांपासून सगळ्याच लोकांपासून तळागाळातील सगळेच लोक आज दादांच्या जाण्याने हळहळ व्यक्त करताना दिसत आहे. त्या संदर्भात मी सकाळीच माझ्या गॅलरीत उभी होती आणि खालून रस्त्याने जाणारी एक मठ विकणारी बाई होती आणि कामाला जाणारी एक भगिनी होती धुणं भांडे करणारी. त्या दोघींची चर्चा मी ऐकली की दादांसारखा माणूस गेला. दादा म्हणजे इतके आपल्याला लाडकी बहीण योजना सुरू करणारे आपले दादाच होते. आता कसं होईल या महाराष्ट्राचं? आणि महाराष्ट्रामध्ये जे जे नेते मोठे होतात त्यांचं मरण असं दुर्दैवी कसं होतं, हा प्रश्न त्या दोन भगिनींना पडलेला होता. आणि त्यांची चर्चा ऐकून मला स्वतःला सुद्धा माझ्या छातीमध्ये अगदी धस्स झालं. म्हणजे अगदी तळागाळातील जनता सुद्धा दादांच्या जाण्याने हळहळते आहे. काल ती भगिनी म्हणे मी अक्षरशः रडली, माझ्याकडनं तो टीव्ही सुद्धा बघवला जात नव्हता. अशा सगळ्या सामान्य जनतेच्या सुद्धा भावना दादांच्या जाण्याने आहे, एवढंच मी इथे सांगू शकते.
आताच ताईने सांगितलेलं त्यांच्या भावना, दुःख आणि दादा कसे काम करायचे त्यांनी आता सांगितलेलं आहे. बरं, दादाबद्दल कोणाला आठवण, कोणाला दादाबद्दल कोणी काही बोलणार आहात का? बरं, या पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे बोला.
मी दादांकडे ज्यावेळेस गेलो होतो त्यावेळेस पवार साहेब मुख्यमंत्री होते, शरद पवार साहेब, आणि मी एक चळवळीतला कार्यकर्ता, संघटनेचं काम करत होतो आणि कामगारांचे प्रश्न घेऊन, साखर कारखान्याचे प्रश्न घेऊन जेव्हा आम्ही गेलो त्यावेळेस दादा तरुण होते आणि दादांनी अवघ्या 5 मिनिटात शरद पवार साहेबांची भेट घालून दिली आणि त्याच्यात आम्हाला ते स्वतः मध्यस्थी होऊन आमचे कामं त्यांनी करून दिले. खरं म्हणजे दादा दादा ही पदवी स्वतः घेतलेली नाही, लोकांनी त्यांना पदवी दिली. आणि दादांकडे पाहण्याचा दृष्टिकोन एक होता सर्वसामान्य लोकांच्या नाही महाराष्ट्राचा, की भविष्यात केंद्रात हे एक मोठं आपलं महाराष्ट्राचं नेतृत्व जाणार आहे आणि केंद्रात एक दबदबा असणारा आपला महाराष्ट्राचा नेता केंद्रात भविष्यात दिसणार आहे शरद पवार साहेबांनंतर, अशी प्रत्येकाची भावना होती. आणि आज दादा गेले, या महाराष्ट्रावर, महाराष्ट्रातल्या त्यांच्या चाहत्यांवर, पक्षावर, कार्यकर्त्यांवर फार मोठा आघात झालेला आहे. एवढंच मी या दुःखद प्रसंगी बोलू शकतो.
त्यांनी त्यांची आठवण सांगितलेली आहे. आपल्यासोबत आहेत अभयदादा वकील साहेब. त्यांच्याबद्दल काही आठवण आहे का?
दादांच्या खूप साऱ्या आठवणी आहेत. 1992 साली दादांच्याच हस्ते NSUI मध्ये माझा प्रवेश झाला होता, जेव्हा SP कॉलेजला आम्ही काम करत होतो त्यावेळेला, शिकत होतो त्यावेळेला. त्याच्यानंतर आत्ता ही जी लोकसभा झाली, या लोकसभेच्या वेळेला दादा एक धावती भेट द्यायसाठी पाचोऱ्याला आले होते निर्मल सेठला आणि त्यावेळेला त्यांच्याशी मनमोकळ्या गप्पा झाल्या होत्या. माझ्या मनात जी काही एक प्रतिमा होती दादांची, त्याबद्दल मी त्यांना बोललो होतो की दादा, तुम्हाला बघितलं की आम्हाला छत्रपती संभाजी महाराजांच्या कार्याची आठवण येते. त्यांची शिस्त, वेळ हे सगळं राजांशी मिळतं जुळतं इतकं होतं. अगदी पारदर्शक आणि बेधडक, कोणालाही अंगावर घ्यायची प्रवृत्ती दादांची होती. आणि हे बोलल्यानंतर दादा जोरात हसले, अरे काय म्हणतो, मी त्यांच्या पायाची धूळ सुद्धा व्हायच्या लायकीचा नाही, तू मला संभाजी महाराजांचा उपमा देतोस. पण हसले होते दादा. पण असा नेता महाराष्ट्रामध्ये विलासरावांनंतर अजितदादाच होते की बा ज्यांनी महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने जाणलं होतं. महाराष्ट्राच्या ग्रामीण असो, शहरी असो, युवक असो, आबालवृद्ध असो, यांच्या समस्या घेऊन सतत फिरणारा असा नेता पुन्हा महाराष्ट्रामध्ये होणं नाही. दादांना विनम्र अभिवादन.
आताच आपण सगळं पाचोऱ्यामध्ये सर्व पक्षीय, सर्व व्यापारी हे सगळ्याची आपण आत्ताच बाईट घेतलेली आहेत. आपल्यासोबत आहेत आजू आपल्यासोबत वकील साहेब आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊन या दादांचा स्वभाव कसा होता, काय होतं थोडक्यात.
दादा एकदम गरीबों के लिए बहुत बड़े मसीहा थे और मुसलमानों का जो भी मामला होता था, दादा उसको हल करते थे. हमारे जो भी परेशानी और जो भी तकलीफ आती थी, दादा उसको हल करते थे. वो मुसलमानों के बहुत बड़े हमदर्द, गमख्वार थे. बस यही दो शब्द बोल के मैं अपने शब्द खत्म करता हूँ.
इथं तुम्ही बघितलेलं आहे, सर्व पक्षीय, सर्व धर्मीय, सगळं मुस्लिम असेल, हिंदू असेल, आज दादासाठी सगळं एकटवलेलं आहेत आणि एवढं मोठं ह्या महाराष्ट्राचं नुकसान झालेलं आहे. म्हणजे सांगाल तेवढं कमीच आहे. जिकडं आज बघितलं तिकडं सगळे रडत आहेत. महाराष्ट्र एकदम दुःखात आहे आणि आपल्यासोबत आहेत. दादाबद्दल थोडं काही बोलणार?
दादांविषयी बोलायचं म्हटलं तर दादा असे व्यक्तिमत्व होतं की त्यांना पूर्ण महाराष्ट्राची खडाना खडा माहिती होती. असा एकही जिल्हा, तालुका, असा कुठलाही भाग, प्रभाग नाही किंवा भाग नाही की त्यांना त्याच्याबद्दल माहिती नाही. मग त्यांच्यासोबत एक छोटासा प्रसंग आहे. त्यांच्या भेटण्यासाठी किंवा त्यांच्याशी काम होतं म्हणून पप्पांसोबत एकदा गेलेलो सोबत तिथे, तर त्यांच्या पुण्याचे काहीतरी कार्यकर्ते मंडळी सगळे मित्र तिथे आलेले होते. त्यांनी वेळ दिला, थांबा थोडंसं, यांचा पहिले आटपून घेतो, मग आपण निवांत बोलू म्हणून. तर तेव्हा त्यांनी सांगितलं की दादा, असा असा साखर कारखाना आहे, तो तुम्ही त्याचं काहीतरी करा, तो चालू करायला लागेल, तो बंद पडलेला आहे. तर दादांनी त्या कारखान्याबद्दल जेव्हा माहिती सांगितली की आज सुद्धा तो क्षण जसा तसा माझ्या डोळ्यापुढे आठवतो आहे. त्याच्यात मशिनरीचा भंगार किती होणार आहे, त्याची जागा किती आहे, त्याचं कन्स्ट्रक्शन जे किती जुनं झालेलं आहे, तो पूर्ण मोडकळीस गेलेला आहे, तो घेऊन उपयोग होणार नाही किंवा सरकारही त्याला चालवू शकत नाही, एवढं त्याचा परिमित त्याचा म्हणजे बेनिफिट काहीच होणार नाही शासनाचा त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे तो घेऊ शकत नाही, त्याला पूर्ण भंगाराच विकावं लागणार आहे. म्हणजे एक एक वस्तूची, एक एक गोष्टीची दादांना परिपूर्णपणे किती जाणीव होती, खडाना खडा माहिती होती. म्हणजे समोरच्याला तिथल्या तिथे उत्तर देऊन थांबवण्याची ताकद त्या माणसामध्ये होती आणि कामाची क्षमता अशी होती की जर होणार असेल तर काम एका मिनिटात होईल. आणि परत आपण जर एखादी काम सांगितलं दादांना, म्हणजे मला तसे बरेच अनुभव आहे दादांचे, त्यांच्याकडे बऱ्याचदा गेलेलो आहे, बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत समोरासमोर. तर तेव्हा त्यांनी जर सांगितलं एखादी गोष्ट की होणार आहे, तर त्या गोष्टीसाठी आपल्याला पाठपुरावा करायची गरज राहायची नाही. त्यांचे PA त्यांचे पूर्ण काम करून टाकायचे डायरेक्ट आणि आपल्याला फक्त सांगायचे, फोन यायचा, ते आपल्याला फक्त सांगायचे की तुमचा फक्त मोबाईल नंबर द्या, तुमचं जे काम आहे ते लिहून द्या. त्या PA कडे ती जबाबदारी राहायची. तो PA सगळं काम सोडून ते काम पूर्ण करायचं आणि परत आपल्याला रिप्लाय द्यायचे ते की हे तुमचं काम झालेलं आहे. असा व्यक्ती होणं नाहीये. पूर्ण महाराष्ट्राचा कणा मोडलेला आहे इथे. जसं आपण म्हणतो आपल्या जी स्पाइन कॉर्ड जी असते ती पाठीचा कणा तो सगळ्यात महत्त्वाचा शरीरासाठी, तसा महाराष्ट्राचा हा पाठीचा कणा होता, हा आज पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे आणि ही पोकळी आयुष्यात कधीच भरून निघणार आणि असा नेता परत होईल असं मला तरी वाटत नाही आजच्या चित्रावरून बघताना. दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि ते थांबतो. धन्यवाद.
म्हणजे दादांचा स्वभावच असा होता, जे काम होत असेल तरच होत असं सांगायचे, जर काम होत नसेल तर तसं होणार नाहीये. कारण त्यांना असं म्हणजे आशा आशा लावून ठेवत नव्हते, त्यांचा स्वभाव तसा होता. पण आज अख्खा महाराष्ट्र दुःखात आहे. आपण जिकडे तिकडे मीडियावर बघतोय तर वाईट परिस्थिती आहे आणि आज महाराष्ट्राचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. तर त्यांच्याकडून जो आरोग्य दूत न्यूजकडून त्यांना सुद्धा भावपूर्ण श्रद्धांजली.